भारतीय राज्यघटना भाग 3 या व्हिडिओमध्ये मार्गदर्शक तत्वाविषयी महत्त्वाची कलमे म्हणजेच कलम 36 ते कलम 51 पर्यंत माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यानंतर भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्य सविस्तररित्या शिकवले जाणार आहे. तर नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shivshambho_career academyच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करताय तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंक्सवर क्लिक करून पोलीस भरतीच्या प्रत्येक घटकाचा अगदी सुटसुटीत अभ्यास करू शकतात. तर बघूया मार्गदर्शक तत्वाविषयी महत्त्वाची कलमे. सर्वप्रथम मार्गदर्शक तत्वाविषयी काही महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी समजून घेऊ. बघा, पॉईंट क्रमांक 1, मार्गदर्शक तत्वे ही आयरिश देशाच्या घटनेवरून घेण्यात आलेली आहे. आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे की राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वे हे आयरिश देशाच्या घटनेवरून घेण्यात आलेले आहे. पॉईंट क्रमांक 2, मार्गदर्शक तत्वे ही न्यायप्रविष्ट नाहीत, हा मुद्दा या ठिकाणी आपल्या लक्षामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर पॉईंट क्रमांक 3, मार्गदर्शक तत्वे भाग 4 मधील कलम 36 ते 51 मध्ये देण्यात आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी की भारतीय राज्यघटनेत मार्गदर्शक तत्वे भाग 4 मधील कलम 36 ते 51 मध्ये देण्यात आलेले आहे. समोरचा पॉईंट, परंतु खऱ्या अर्थाने मार्गदर्शक तत्वे ही कलम 38 ते 51 दरम्यान आहेत. शेवटचा पॉईंट या ठिकाणी, मार्गदर्शक तत्वांना कल्याणकारी राज्याचा पाया असे म्हणतात. कल्याणकारी राज्याचा पाया असे कोणास म्हटले जाते तर लक्षात ठेवायचे मार्गदर्शक तत्वांना. आता या ठिकाणी आपण समजून घेऊ मार्गदर्शक तत्वाविषयी महत्त्वाची कलमे. कलम 38 पासून आपली सुरुवात होते. आपण या ठिकाणी आता समजून घेऊ कलम 38, लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाजव्यवस्था राज्याने प्रस्थापित करणे. बघा, कलम 38, लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाजव्यवस्था राज्याने प्रस्थापित करणे. त्यानंतर कलम 39 ए, समान न्याय व कायदेविषयक मोफत मदत करणे. कलम 39 ए, समान न्याय व कायदेविषयक मोफत मदत करणे. कलम 40, ग्रामपंचायत स्थापन. बघा विद्यार्थी मित्रांनो, कलम 40 कशाच्या संबंधित आहे तर ग्रामपंचायत स्थापन. त्यानंतर कलम 41, कामाचा, शिक्षणाचा व काही महत्त्वाच्या बाबतीत सार्वजनिक माहितीचा अधिकार. कलम 41, तर कामाचा, शिक्षणाचा व काही महत्त्वाच्या बाबतीत सार्वजनिक माहितीचा अधिकार असणे, कलम 41. त्यानंतर कलम 42, कामाविषयी न्याय व मानवीय परिस्थिती निर्माण करणे आणि प्रस्तुतीविषयक मदतीची तरतूद करणे. यानंतर कलम 43 ए आणि बी, कामगारांना निर्वाह वेतन देण्याची तरतूद. तर कामगारांना निर्वाह वेतन देण्याची तरतूद ही कलम 43 ए आणि बी मध्ये करण्यात आली आहे. आता बघूया कलम 44, समान नागरी कायदा लागू करणे. त्यानंतर समान नागरी कायदा लागू करणारे एकमेव राज्य कोणते आहे तर गोवा. त्यानंतर प्रायोगिक तत्वांवर समान नागरिक कायदा लागू करणारे राज्य हे उत्तराखंड आहे. अतिशय महत्त्वाचा कलम विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेत वारंवार विचारला आहे. कलम 44 कशाशी संबंधित आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे समान नागरी कायदा. त्यानंतर बघा यावरती काही येणारे प्रश्न. तर पहिला प्रश्न बघा आपण या ठिकाणी, समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य कोणते? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे गोवा राज्य. त्यानंतर येणारा दुसरा प्रश्न, प्रायोगिक तत्वांवर समान नागरी कायदा लागू करणारे राज्य कोणते? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे उत्तराखंड. तर हे दोन प्रश्न या ठिकाणी लक्षामध्ये ठेवा. व कलम 44 कशाशी संबंधित आहे? तर समान नागरी कायदा. आता बघूया कलम 45, 6 वर्षाखालील बालकांचा सांभाळ व शिक्षणासाठी तरतूद करणे. कलम 45 कशाशी संबंधित आहे? तर 6 वर्षाखालील बालकांचा सांभाळ व शिक्षणासाठी तरतूद करणे. आता बघूया कलम 46, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांना शैक्षणिक वार्षिक मदत देऊन त्यांचे संरक्षण करणे. यानंतर कलम 47, राज्यातील जनतेचा राहणीमानाचा दर्जा वाढविणे, सार्वजनिक आरोग्य सुधारणे ही प्रथम कर्तव्य राहील. कलम 47 कशाशी संबंधित आहे? तर राज्यातील जनतेचा राहणीमानाचा दर्जा वाढविणे, सार्वजनिक आरोग्य सुधारणे ही प्रथम कर्तव्य राहील. आता बघूया कलम 48, राज्याने शेतकऱ्यांना आधुनिक पद्धतीने शेती व पशुधनाचे संरक्षण करण्यासाठी कटिबद्ध राहील. कलम 48 कशाशी संबंधित आहे? तर राज्याने शेतकऱ्यांना आधुनिक पद्धतीने शेती व पशुधनाचे संरक्षण करण्यासाठी कटिबद्ध राहील. आता बघूया कलम 49, देशातील महत्त्वाचे स्मारक व स्थान याचे रक्षण करणे. कलम 49 कशाशी संबंधित आहे? तर देशातील महत्त्वाचे स्मारक व स्थान यांचे रक्षण करणे. त्यानंतर कलम 50, न्यायव्यवस्था कार्यकारी व्यवस्थेपासून वेगळे ठेवणे. कलम 50 म्हणजे न्यायव्यवस्था कार्यकारी व्यवस्थेपासून वेगळे ठेवणे. आता बघूया या ठिकाणी कलम 51, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा यांचे जतन. कलम 51 कशाशी संबंधित आहे? तर आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा यांचे जतन. विद्यार्थी मित्रांनो, ही PDF तुम्हाला अभ्यासासाठी पाहिजे असल्यास किंवा अजून काही PDF तुम्हाला अभ्यासासाठी पाहिजे असल्यास किंवा भरतीच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आता आपण बघणार आहोत भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्य. ठीक आहे, तर बघा मूलभूत कर्तव्य सर्वप्रथम आपण या ठिकाणी समजून घेऊ. तर पहिला पॉईंट असणार आहे आपल्या या ठिकाणी मूलभूत कर्तव्य 1976च्या स्वर्णसिंह समितीच्या शिफारशीनुसार 8 मूलभूत कर्तव्यांची शिफारस घेण्यात आली. बघा मूलभूत कर्तव्य आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी समजून घ्यावे लागणार आहे. तर बघा आपला पहिला पॉईंट आहे मूलभूत कर्तव्य 1976. या ठिकाणी इसवी सन पाठांतर ठेवायचे आपल्याला. मूलभूत कर्तव्य 1976च्या स्वर्णसिंह समितीच्या शिफारशीनुसार 8 मूलभूत कर्तव्यांची शिफारस घेण्यात आली. पॉईंट क्रमांक दुसरा बघा, 1976ला 10 मूलभूत कर्तव्यांची यादी तयार झाली. या ठिकाणी महत्त्वाचं आहे की 1976ला 10 मूलभूत कर्तव्यांची यादी काय झाली तर तयार झाली. आता बघूया समोरचा पॉईंट, 1976च्या 42व्या घटना दुरुस्तीनुसार शिफारसी स्वीकारून भाग 4 मध्ये कलम 51 हे टाकण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं, 1976च्या 42व्या घटना दुरुस्तीनुसार शिफारसी ज्या होत्या त्या स्वीकारून भाग 4 मध्ये कलम 51 हे टाकण्यात आले. आता बघूया समोरचा पॉईंट. 2002 मध्ये 86व्या घटना दुरुस्तीनुसार 11वे मूलभूत कर्तव्य घेण्यात आले. बघा, 11वे मूलभूत कर्तव्य कधी घेण्यात आले तर 2002 मध्ये, आणि ते कशा स्वरूपात घेण्यात आले तर 86व्या घटना दुरुस्तीनुसार 11वे मूलभूत कर्तव्य घेण्यात आले. पहिले 10 होते, त्यानंतर मूलभूत कर्तव्यांची जी काही संख्या आहे ती आता किती झालेली आहे तर 11 झालेली आहे. आपल्याला या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे. तर आता बघूया आपण ते 11 मूलभूत कर्तव्य नेमकं कोणकोणते आहेत तर ठीक आहे. तर सर्वप्रथम मूलभूत कर्तव्य क्रमांक 1, संविधानाचे पालन करणे आणि त्यांच्या आदर्श, संस्था, राष्ट्रध्वज व राष्ट्रगीताचा सन्मान करणे. तर मूलभूत कर्तव्य पहिले आपल्याला समजले. त्यानंतर आता बघूया मूलभूत कर्तव्य क्रमांक 2, स्वातंत्र्य संग्रामातील आदर्शांचे जतन करणे आणि त्यांचा आदर राखणे. मूलभूत कर्तव्य क्रमांक 3, भारताची सार्वभौमत्व, एकता आणि अखंडता अबाधित ठेवणे व त्याचे रक्षण करणे. मूलभूत कर्तव्य क्रमांक 4, देशाचे संरक्षण करणे आणि आवश्यक असल्यास राष्ट्रसेवेस तयार राहणे. मूलभूत कर्तव्य क्रमांक 5, समाजातील सर्व लोकांमध्ये ऐक्य व बंधुभाव राखणे आणि स्त्री पुरुषांमध्ये समानतेची भावना जोपासणे. मूलभूत कर्तव्य क्रमांक 6, भारतीय संस्कृतीचे समृद्ध वारसा जपणे आणि वृद्धिंगत करणे. मूलभूत कर्तव्य क्रमांक 7, पर्यावरणाचे संरक्षण करणे म्हणजेच जंगल, नद्या, वन्यजीव आणि सर्व नैसर्गिक संसाधने जपणे. मूलभूत कर्तव्य क्रमांक 8, वैज्ञानिक दृष्टिकोन, मानवता व सुधारक वृत्ती विकसित करणे. यानंतर मूलभूत कर्तव्य क्रमांक 9, सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करणे आणि हिंसेपासून दूर राहणे. अतिशय महत्त्वाचं मूलभूत कर्तव्य, सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करणे आणि हिंसेपासून दूर राहणे. यानंतर मूलभूत कर्तव्य क्रमांक 10, वैयक्तिक आणि सामूहिक प्रगतीसाठी प्रयत्नशील राहणे ज्यायोगे राष्ट्र उन्नत होईल. आणि यानंतर 11वे मूलभूत कर्तव्य जे की 86वी घटना दुरुस्ती करून आले आहे 2002 मध्ये, ते 6 ते 14 वर्षापर्यंतच्या मुलांना शिक्षण देणे हे पालकांचे किंवा संरक्षकाचे कर्तव्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आहेत आपल्या राज्यघटनेतील 11 मूलभूत कर्तव्य. राज्यघटनेच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्रिमंडळ व भारताचा महान्यायवादी या संदर्भात सविस्तररित्या माहिती दिली आहे. तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन भारतीय राज्यघटना या प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला भारतीय राज्यघटनेचा प्रत्येक घटकाचा अगदी सुटसुटीत अभ्यास करता येईल. काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवा व भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण व उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.